श्री स्वामी समर्थ. सज्जनो, कालच्या व्हिडिओमध्ये ब्रह्मांड आणि मानवाचं स्वतःचं अस्तित्व या विषयावरती आपण चर्चा करण्याच्या दृष्टीने विचारविनिमय केला. आज त्या गोष्टीचा कशा पद्धतीने मानवाच्या जीवनाला उपयोग होतो हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम एकाच जागी अत्यंत विचित्र पद्धतीने विचित्र कार्य करण्यासाठी विचित्र क्षेत्राची निवड करणाऱ्या काही देवता आहेत, काही ग्रह आहेत, काही विशिष्ट कार्य करणाऱ्या एक वेगळ्या अनुषंगाने योग ज्याला आपण म्हणतो ते योग देखील असतात. आणि हे सर्व जेव्हा एकाच ठिकाणी एकाच वेळा एकाच ठिकाणी येतात त्यावेळेस त्यांची कार्यपद्धती कशी असते, कार्यप्रणाली काय होते आणि त्यातून मानवाला कशा पद्धतीने स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्याची एक प्रकारे संधी प्राप्त होते, हे सर्व आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून करता माझी सर्वांना पुन्हा विनंती आहे की त्यांनी हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या व्हिडिओचा आपल्यासोबत इतरांनाही आनंद देण्याचा प्रयत्न करा. आज आपण एक थोडासा विचार करू. दोन व्यक्ती आहेत. या दोन्ही व्यक्ती कान, नाक, डोळे, स्वभाव, त्यांचं राहणं, खाणं, पिणं, अंशात्मक बदल सोडला तर जवळजवळ सगळं सारखंच असतं. मग तरीही या दोन्ही व्यक्ती कधी कधी एकाशी अत्यंत प्रेमाने, कधी कधी एकमेकाशी अत्यंत वैरभावनेने, तर कधी कधी एकमेकाचा सुतराम संबंध नाही आहे अशा अत्यंत विचित्र अवस्थेत का वागत असतात? वास्तविक दोघंही मानवच आहेत, दोघांनाही आत्मा आहे, दोघांनाही शरीर आहे, दोघांना जे याच्याजवळ आहे ते त्याच्याजवळ आहे, जे त्याच्याजवळ असतं याच्याजवळ पण असतं. तरीसुद्धा अशा पद्धतीने ही माणसं का वागतात? तर त्या दृष्टीने जर आपण विचार करण्याचा प्रयत्न केला तर मानवाचं जीवन हे साधारणपणे तीन भागात विभागलेलं आहे.
ज्याला आपण जन्म, तारुण्यावस्था आणि वृद्धापावस्था आपण म्हणतो. परंतु धर्मशास्त्रीय दृष्ट्या विचार केला तर आध्यात्मिक दृष्टिकोनातून मानवाचा जन्म, जीवन आणि स्थैर्य अशा तीन भागात संस्कृताच्या माध्यमात दिलेल्या गोष्टी असतात. संस्कृत ग्रंथामध्ये अशा पद्धतीने त्यांची रचना आहे, जन्म, जीवन आणि स्थैर्य. आता या जन्म, जीवन आणि स्थैर्य या तिघही गोष्टी जर आपण विचारात घेतल्या तर अगोदर आपण जन्माचा जर विचार केला तर जन्म हा माणसाचा एकूण 10 भागात वाटलेला आहे. आपण कल्पनाही करू शकत नाही, आपल्या मनात कधी विचारही येणार नाही की आपण 10 भागात जन्मदाबरोबर वाटलं गेलो म्हणून. तर ते 10 भाग कोणते? तर आणि हे 10 भाग तो स्वतः जन्मताबरोबर नैसर्गिकरित्या घेऊन आलेला असतो. त्याला कोणी देत नाही, तिथे आई नसतात, बाप नसतात, कोणी नसतं. जन्माला त्या आईचाही त्या ठिकाणी काही संबंध नसतो, तो जन्माला येताबरोबर स्वतःच घेऊन येतो. तर ते कोणते? पहिला भाग कालगणना, म्हणजे त्याची जन्माची तारीख. ही तारीख माणसाला फक्त इंग्लिशचीच माहिती असते, मराठीची सुद्धा जाणून घेणं गरजेचं असतं, ती माहीत असलीच पाहिजे. त्यानंतर तो ज्या वारावर जन्माला आला तो वार, तिथी, रास, राशीचा स्वामी, नक्षत्र, नक्षत्राचा स्वामी, लग्नरास, लग्न राशीचा स्वामी आणि साल, शके 1900 जे काही असेल ते. अशा ह्या 10 भाग तो स्वतःच घेऊन येतो. त्याला कोणाला द्यायची गरज नाही, मागायची गरज पडत नाही. जन्म त्याचा ह्या 10 भागामध्ये विभागला गेला. त्यानंतर त्याचं जीवन, जीवनाचा विचार करता जन्मतारखेप्रमाणे निर्माण जी त्याची पत्रिका होते त्या पत्रिकेप्रमाणे काही चांगले योग, काही वाईट योग, काही दृष्टीचे दोष, कधी 1, 4, 8, 12 या घरांमुळे निर्माण झालेला दोष, 12 घरांचे स्वतःचं फलित, 12 घरात आलेल्या राशीचे फल, त्या राशींच्या सोबत तेथे दिसणारे प्रत्यक्ष ग्रह यांचं फळ, त्या राशीचे स्वामी जे तिथे दिसतच नाही परंतु त्यांचं अस्तित्व असतंच असतं, असे ते अदृश्य ग्रह.
आणि असे हे त्याचं जीवन हे 8 भागात विभागलं जातं. म्हणजे पहिले 10 आणि हे 8 असे 18 होतात. आता स्थैर्य या भागामध्ये त्याला मात्र खूप काही गोष्टी त्याच्या अंगवळणी पडतात. त्याच्यामुळे त्याचा स्वभाव पहिला, शिक्षण, नोकरी, व्यवसाय, विवाह, स्थावर जंगम गृह, मालमत्ता, कर्मगतीप्रमाणे मिळाले दोष, स्वतःची दृश्य अदृश्य संकटे. आता दृश्य संकट आणि अदृश्य संकट हे आधी आपण समजून घेऊ. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला अतिशय समोर न येता मागवून वार करते, मागवून दुःख देण्याचा प्रयत्न करते, त्याला अदृश्य संकट असं म्हणतात. मग हे केव्हा होतं? जेव्हा त्या व्यक्तीचा, जी कोणी व्यक्ती असेल ती, त्या व्यक्तीची रास, नक्षत्र, तिथी आणि वार ह्या चार गोष्टी आपल्या राशीचक्राप्रमाणे घातचक्रामध्ये जर ते आलेले असतील, एक असो, दोन असो किंवा सगळे असो, तर अशा पद्धतीने जर रचना निर्माण झालेली असेल तर ती व्यक्ती आपल्याला दुष्टबुद्धीच्या माध्यमातून छुपे वार करत असते आणि मग त्या छुप्या वारांना शोधण्यासाठी आपल्याला फार त्रास पडतो. परंतु जे दृश्य असतात, समोरासमोर जे काय बोलायचं ते समोर बोलून घ्यायचं, तिथेच विसरायचं, तिथे पुन्हा बोलायचं, तिथेच विसरायचं, ही संकट दृश्य आणि अदृश्य या दोघांमधला हा फरक आहे. त्याच्यानंतर आपल्याला वेगवेगळे निर्माण झालेले योग, विष्टीयोग, गंडयोग वगैरे वगैरे, अतिगंडयोग वगैरे, आणि प्रत्यक्ष आपण जेव्हा जीवन जगत असतो तेव्हा या सर्व संकटांच्या मालिकांच्या सोबत आपल्याला माहीत असताना सुद्धा आणि नसताना सुद्धा आपल्या सोबत 7 देवता अदृश्य स्वरूपात आपल्याबरोबर वाटचाल करत असतात.
त्या 7 देवता कोणत्या आणि त्यांचं कार्य काय ते तुम्हाला मी नंतर त्या पुढच्या योग्य वेळी त्या ठिकाणी सांगणार आहे. पण या 7 देवता मात्र आपल्यासोबत कायम 24 तास असतात आणि त्याच मानवाचं अंशात्मक संरक्षण करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि अशा पद्धतीने जन्माचे 10, जीवनाचे 8 आणि स्थैर्याचे 9 असे 27 भागामध्ये मानवाचं जीवन व्याप्त होतं. आता इथे आपण थोडासा एक वेगळा विचार मनामध्ये येतो की जर समजा या ज्या 7 भाग आहे, 27 भाग आहे, या 27 भागांना काही विशिष्ट देवता आहेत, काही विशिष्ट ग्रह आहेत, काही विशिष्ट तारक आणि मारक अशा स्वभाव असलेले एक योग असतात, ते योग पण आहे. आणि हे सगळे दुर्दैवाने एकाच ठिकाणी व्यापलेले असतात. एकाच ठिकाणी, एकाच ठिकाणून त्यांचं सगळं कार्य चालतं. परंतु हे जे 27 भाग आहे ना, या 27च्या 27 भागांना स्वतःचा एक स्वामी असतो आणि या स्वामीच्या आधिपत्यामध्ये मग हे ते कार्य करतात. ते कार्य करत असताना त्यांना जर काही चांगले ग्रह येऊन मिळाले तर ते कार्यात काही अंशी चांगलं करतात, पण वाईट ग्रह जर येऊन मिळाले तर मग मात्र विचार करायला खूपच अवघड काम होऊन जातं. तर आता आपण असा विचार करू की एक वर्तुळ आहे आणि त्या वर्तुळाला बाहेरच्या बाजूने 27 प्रकारचे त्रिकोण जोडलेले आहेत, आरीसारखे, तलवारीच्या धारेसारखे त्रिकोण त्या ठिकाणी त्या वर्तुळाला संपूर्णपणे जोडलेले आहे. आणि त्या वर्तुळाच्या मधल्या बाजूने 12 खांब किंवा 12 सपोर्ट ज्याला आपण म्हणतो ते एकत्र आणलेले आहेत आणि मधोमध एक गोल करून त्याला ते त्याच्यावर बसवलेले आहे. थोडक्यात म्हणजे ज्याप्रमाणे एखादं बैलगाडीचं चाक असतं त्याप्रमाणे पूर्ण वर्तुळावरती त्याच्यानंतर त्याला खांब जोडून आणि मधोमध एक गोलगड्डा असतो, त्या गोलगड्ड्याला एक मोठा खड्डा असतो. आता विश्वाचा जर विचार केला तर हा जो खोल खड्डा आहे या खोल खड्ड्याला ब्लॅक होल म्हटलं जातं, कृष्णविवर.
ब्रह्मांडाचा जर विचार केला तर हे ब्लॅक होल किंवा हे कृष्ण विवर आजपर्यंत कोणालाही किती लांब आहे, किती खोल आहे कळालेलं नाही आहे. पण जर ब्रह्मांड नायकाने त्या आपल्या पहिल्या बोटाच्या माध्यमातून या ब्लॅक होलमध्ये, कृष्ण विवरमध्ये आपलं बोट टाकलं, गुरुचं बोट, आणि ते ब्रह्मांड आपल्या एका बोटावर उचललं, तर परिस्थिती कशी होते? अनंत कोटी ब्रह्मांड नायक, ज्याला आपण परब्रह्म म्हणतो, त्या परब्रह्माच्या हातात असलेलं सुदर्शन, ज्याच्या दर्शनाने मानवाच्या सर्व दुःखांचा नाश होतो, असं ते सुदर्शन. आणि हेच सुदर्शन भगवंताने आपल्या या बोटात धरलेलं आहे. मग असं हे ब्रह्मांड आपल्या जीवनाच्या 27 भागांनी व्यापलेलं आहे. हे मधले जे 12 खांब आहेत ते 12 राशी आहेत आणि या 12 राशींचे सगळे स्वामी त्या ब्लॅक होलच्या जवळ ब्रह्मांड नायकाच्या स्वरूपात, त्याच्या आधिपत्यात, त्याच्या प्रथम बोटाच्या माध्यमातून त्यांनी ते वर उचललेलं आहे. तर अशा ह्या अलौकिक क्षेत्रात आज या ठिकाणी आपण ही सुरुवात केलेली आहे. आणि मग आज आपल्याला स्वतःचं अस्तित्व शोधण्याच्या प्रयत्नामध्ये प्रथम आपल्याला भगवंताच्या नामस्मरण चिंतनातून जे कार्य पुढे न्यायचं आहे त्याचा प्रथम भाग सुदर्शन, सुदर्शन ज्याला आपण म्हणतो, ते ब्रह्मांड नायकाचं सुदर्शन आपल्याला स्वतःचं अस्तित्व शोधत असताना सापडलं. आणि म्हणून याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा आपल्याला अत्यंत वेगळ्या पद्धतीने द्यायचा आहे. आणि म्हणून करता हे व्हिडिओ अत्यंत अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्याच्यातून आपल्याला एक फार मोठी गवसणी या ठिकाणी सापडणार आहे. म्हणून करता शांततेने, एकाग्रतेने हे व्हिडिओ पुन्हा पुन्हा ऐका, श्रवण करा, इतरांना पाठवण्याचा प्रयत्न करा. लवकरच पुढचा व्हिडिओ क्रमशः देईन. श्री स्वामी समर्थ.